या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
भारतीय अंध महिला संघानं रविवारी झालेल्या पहिल्या वहिल्या T20 अंध क्रिकेट विश्वचषकावर आपलं नाव कोरलेलं आहे. नेपाळचा 7 गडी राखून भारतानं दणदणीत पराभव केलेला आहे. कोलंबो इथल्या पी सारा ओव्हल मैदानावर हा ऐतिहासिक सामना पार पडला. अंतिम सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकली आणि प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला. भारतीय गोलंदाजांनी नेपाळला निर्धारित षटकात 5 बाद 114 धावांवर रोखलं आणि त्यानंतर विजयासाठीचं 115 धावांचं लक्ष्य भारतानं 12 षटकात केवळ 3 गड्यांच्या मोबदल्यात अगदी सहज पार केलं. या सामन्यावर भारताचं वर्चस्व इतकं निर्विवाद होतं की नेपाळच्या संघाला त्यांच्या संपूर्ण डावामध्ये केवळ एकच चौकार लगावता आला. पहिल्या वेळेला झालेल्या या अंध क्रिकेट विश्वचषक स्पर्धेमध्ये भारतानं अगदी दणदणीत विजय मिळवलेला आहे. त्यामुळे सर्वच स्तरातून भारतीय अंध महिला क्रिकेट संघाचं कौतुक होत आहे. जळगाव येथील बोदवड शहरातून अतिशय धक्कादायक गोष्ट समोर येते. बोदवड शहरातील वॉर्ड क्रमांक 13मध्ये स्वस्त धान्य दुकानदार यांनी लाभार्थ्यांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर येतोय. इथे स्वस्त धान्य दुकानदार यानं लाभार्थ्यांचे थंब घेऊन धान्य गडप केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. लाभार्थ्यांना शासनाच्या GRनुसार नियमितपणे गरीब कुटुंबियांना धान्य मिळणं गरजेचं आहे. मात्र लाभार्थ्यांनी रॅशनिंग दुकानावर याबाबत कारवाई करण्याची मागणी केली असताना इथे अजूनही कुठलीच कारवाई केली गेली नाही. तहसीलदार यांच्या दालनात जाऊन आपल्या लाभार्थ्यांनी थेट व्यथासुद्धा मांडलेल्या आहेत आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी केलेली आहे. पोलीस माझा न्यूजकरिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर सपकाळे, तहसीलदार बोदवड. आता आपण हा जो मुद्दा उपस्थित केला, या मुद्द्याच्या अनुषंगाने आपल्याकडे आता जवळपास 30-40 लोक तक्रार घेऊन तहसील कार्यालयामध्ये आलेले होते. आपण त्यांना लगेच तात्काळ प्रतिसाद दिला आणि आमची पुरवठा विभागाची जी टीम आहे आणि मी स्वतः त्या दुकानावर गेलो. दुकानावर लोकांच्या रांगा लागलेल्या होत्या, लोक पिशव्या घेऊन बसलेले होते, परंतु दुकानदाराने दुकान उघडलेलं नव्हतं. आम्ही दुकानदाराला फोन लावला, त्याला संपर्क केला, परंतु त्याला काही संपर्क झाला नाही. तर लोकांच्या अशा तक्रारी आहे की आम्हाला मागील 3 महिन्याचंही धान्य भेटलेलं नाही आहे, दुकानदार दुकान वेळेवर उघडत नाही आणि घरोघरी जाऊन अंगठे घेऊन घेतो आणि आम्हाला धान्य त्याचं मिळत नाही, अशा पद्धतीच्या बहुसंख्य लोकांच्या तक्रारी आहेत. तर या अनुषंगाने आता आम्ही पूर्ण चौकशी करून घेतो आहे दुकानदाराची आणि ते सदरून दुकान रद्द करण्याचा प्रस्ताव आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना पाठवणार आहे. आणि लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून तात्पुरत्या स्वरूपामध्ये ते दुकान बाजूचे जे दुकानदार आहे जवळचे त्यांना जोडून लोकांना वेळेत धान्य मिळेल अशा पद्धतीचं आम्ही नियोजन करतो आहे.
TET पेपरफुटी प्रकरणी सोमवारी टोळीचा मुख्य सूत्रधार महेश भगवान गायकवाड, राहणार बेलवाडी, तालुका कराड याच्यासह 9 जणांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या विशेष पथकानं मुरगुड पोलिसांच्या मदतीने अटक केली आहे. या सर्वांना कागल प्रथम वर्ग न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून त्याची व्याप्ती वाढणार असल्याचंही पोलीस सूत्रांनी सांगितलेलं आहे. या टोळीनं TET परीक्षेचा पेपर परीक्षेपूर्वी देतो असं सांगून काही परीक्षार्थींकडून शैक्षणिक मूळ कागदपत्रांसह रोख रक्कम, कोरे धनादेश स्वीकारून अनेकांना गंडा घातल्याचं उघडकीस आलेलं आहे. टोळीचा मुख्य सूत्रधार महेश गायकवाड याचा रविवारपासून शोध सुरू होता. त्यास कराड येथून रात्री उशिरा पोलिसांनी अटक केली. पालघरच्या मोखाडा तालुक्यामध्ये रुग्णवाहिका सेवेच्या निष्काळजीपणाचा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. गावात प्रसूती झालेल्या महिलेला रुग्णवाहिकेच्या चालकानं गावापासून 2 किलोमीटर आधीच उतरवलं. नवजात बाळ आणि प्रसूत महिलेला घेऊन कुटुंबियांना हे अंतर पायी जावं लागलं. या निष्काळजीपणाबद्दल कुटुंबियांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. महिलेला जर काही झालं असतं तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न घरच्यांनी उपस्थित केलाय. प्रसूती झाल्यानंतर रुग्णवाहिका चालकानं गावामध्ये सोडण्याऐवजी महिलेला आणि नवजात बाळाला अर्ध्या रस्त्यावरच उतरवलं. त्यामुळे तिथून पायपीट करत गावात प्रवेश करावा लागला. यामुळे इथे नागरिकांनी सुद्धा संतापाचं वातावरण केलं. बोदवड तालुक्यातील नांदगाव सोनोडी रस्त्यांचं मजबूतीकरण, डांबरीकरण करण्याचे फलक रस्त्याच्या कडेला लावण्यात आले असून मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघ आमदार चंद्रकांत पाटील यांच्या प्रयत्नातून कामांची मंजुरी तसंच रक्कम हे सर्व या फलकावर नमूद करण्यात आलंय. सन 2024 पासून मात्र रस्त्यांची परिस्थिती अतिशय बिकट होत चाललेली आहे. रस्त्यांवर 1 ते 2 फूट खोल खड्डे पडलेत. त्याबरोबरच इतर जी मंडळी आहेत जे ये जा करतात त्यांना या खड्ड्याचा त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्याची एवढी दयनीय अवस्था आहे की शेतकऱ्यांना आपली बैलगाडी घेऊन जाणं सुद्धा इथे अवघड झालेलं आहे. या रस्त्यांचं काम फलकापुरतं मर्यादित होतं का, असा प्रश्न त्यामुळे उपस्थित केला जातोय. इथे अपघात होण्याची सुद्धा प्रतीक्षा होते आहे का, असा प्रश्न सुद्धा निर्माण होतोय. लवकरात लवकर या रस्त्यांची जी दयनीय अवस्था झाली आहे ती दुरुस्त करावी अशी मागणी आता जोर धरतीये. पोलीस माझा न्यूजकरिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.